नमस्कार मंडळी, मी स्मिता. मागच्या वेळी तुम्हाला मी वैजयंती मण्याची माळ दाखवली, ती तुम्हाला आवडली. कुठे मिळते तर ऑनलाईन मिळते बरं का. आणि मी आताही घातली आहे ना, ती पण वैजयंती मण्याचीच माळ आहे बरं का, मंगळसूत्र केलं आहे. आणि तुम्हाला आवडतात टिप्स, मला माहिती आहे तुम्हाला टिप्स आवडतात, तर त्यामुळे मी काय करत असते ना, खरं म्हणजे घरात सगळीकडे कॅमेरा लावून ठेवला पाहिजे, कारण ना मला प्रत्येक गोष्ट मन लावून करायची सवय आहे आणि त्यामध्ये काहीतरी म्हणजे वेळ कमी करणारं, काम छान होणारं असं शोधायची खोडच आहे, सवयच आहे म्हणजे लहानपणापासून. तर त्यामुळं कामं बरीच अंगावर पडतात, पण मला आवडतं बरं का. तर असंच मी तुमच्यासाठी खास या टिप्स देते, बघा कशा वाटतात आणि सांगा मला, सांगत जा ना. मंडळी, Dry mushroom आणले होते बरं का, तर त्याचं काय करायचं कळत नव्हतं. त्यांनी सांगितलं होतं मला की Dry mushroom पाण्यात घालून भिजवले की मस्त त्याची पुन्हा भाजी होते. तर ते Dry mushroom मी फक्त 15-20 मिनटं पाण्यात भिजवले, ते इतके मस्त तयार झाले बरं का की विचारता सोय नाही. फक्त रंग तेवढा ओरिजिनल फ्रेश असतो तसा नाही, बाकी अगदी व्यवस्थित झाले. आता त्याची मी मस्त भाजी करणार, त्याची तयारी चालली आहे. कांदा टोमॅटोचं सगळं वाटण झालं आहे, थोडं आलं लसूण वाटून टाकणार आणि मग हे वरून टाकायचं थोडे धने जिरे, की मशरूम तयार. पण किती सोपं आहे ना ड्राय सगळ्या ह्याच्यामुळे. मी तुम्हाला ड्राय भाज्या पण मागे दाखवल्यात, आता ही Dry mushroom, आणखी पण ड्राय गोष्टींची गंमत दाखवताना त्याच्यात थोडं मेथकूट एक चमचाभर घालून बघा बरं का, काय टेस्ट येते, खरंच सांगते तुम्हाला. खरं म्हणजे मला डायबेटिक म्हणून पफ म्हणजे असे चुरमुरे वगैरे अशा टाईपचं पफ केलेलं फूड अलाउड नाही बरं का. मी चुकून खाल्लं तर एखादा घासच खाते, पण मुलाला ना काहीतरी चमचमीतमधनंच खायची लहर येते बरं का. घरातलंच तयार असलं तर बरं, बाहेरची पाकिटाच्या पाकिटं ती कसलं आणि काय असतं, आपलं घरचं काहीतरी आणि झटकी पट. त्याची इतकी घाईघाई होते, आज मी विसरलेच नाश्ता बनवायची आणि लक्षात आलं आता 10 मिनिटात नाश्ता बनवायला पाहिजे. काय केलं, बेसन पीठ घेतलं, कांदा थोडा चिरलेला होताच, कोथिंबीर चिरून ढकलली, लाल तिखट, मीठ, जिरे हे सगळं त्याच्यात घातलं आणि लगेच डाळीच्या पिठाची धिरडी काढली. झटकीपट, अक्षरशः 10 मिनिटातला नाश्ता, पळापळ, पण झालाय मस्त.
कोरफडीचे असे तुकडे करून घ्यायचे. तुकडे केले की शेवटचा एवढा बारका तुकडा सरळ टाकलेला बरा पडतो बरं का. आणि त्यानंतर मग कात्रीनं त्याच्या दोन्ही टोकेरी कडा असतात ना, त्या कापून टाकायच्या, कारण तिथून एक हिरवा द्रव पाझरतो, त्यांनी आपल्याला त्रास होतो, डाग वगैरे उठू शकतो अंगावर, म्हणजे उष्णतेनं कसं होतं तसं होणार. तर त्यासाठी हे काढून टाकायचे, साईडचे टोकेरी भाग आहे तो कात्रीने प्रत्येकाचा काढून टाकायचा बरं का. प्रत्येक कोरफडीचा हा कडेचा भाग काढला असा की मग सुरी एक जवळ ठेवायची आणि सुरीनी हे असं साल काढून घ्यायचं, एक साईडचं, एक साईडचंच काढायचं. एक साईडचं काढलं बरं का की मग तो जो गर आहे तो याच्यात काढून घ्यायचा मिक्सरच्या भांड्यात बरं का. मी आता दुसऱ्या कशात काढण्याऐवजी डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यात काढते. असा गर काढला. आता जे राहिलेलं आहे ते मी काय करते, केस धुवायचे असले तर ताबडतोब असं ते जे साल आहे त्याच्यावर थोडा गर असतो तो मी असा लावून घेते. पण सगळा गर म्हटलं तर तो हातातून निसटतो बरं का, म्हणून तो गर मी मिक्सरमधनं काढते. दाखवते तुम्हाला कसा मस्त पाण्यासारखा होतो आणि मग त्याचा उपयोगही सांगते. हे असंच लावायला घेतलं तर हे पहा चिकटपणाने ते पडायला लागतं, पडतं बरंच सारं बरं का, आणि नीट लागत नाही. तर म्हणून मी आता मिक्सर करणार बरं का. आता हे पहा, हे मिक्सरमधनं काढल्यावर असं पाणीसारखं झालं, ते लावायला खूप बरं पडतं बरं का, लावायला खूप सोयीचं पडतं केसाला. आणि मग हे तुम्हाला मिक्सरमध्ये 15-20 दिवस तर आरामात राहतं एखाद्या डब्यात काढून ठेवलं की. मी काढून ठेवत असते.
ही आता कोरफड
मी केसाला तर लावलीच बरं का, परंतु थोडीशी अशी हातावर घेतली, त्याच्यात 2 पाण्याचे थेंब टाकले बरं का, आणि मग ते असे गालाला लावले, चेहऱ्याला लावले. उन्हाळ्यात जेव्हा मी बाहेर जाते ना तेव्हा मी हे असं लावते बरं का, अगदी मानेवर सुद्धा. आणि त्यामुळं काय होतं माहिती आहे का की तुम्हाला उन्हाचा तलखी जाणवत नाही, काळं पडत नाही. आणि हे लावायचं आणि त्याच्यावरती पावडर लावायची, मस्त बसते आणि काही प्रॉब्लेम नाही. आणि दिवसभर तुम्हाला शांतता राहते स्किनला, स्किन काळी पडत नाही, सॉफ्ट होते, मॉइश्चरायझिंग होतच होतं बरं का. त्याच्यासाठी महागडी क्रीम घ्यायची काहीही गरज नाही बरं का. आणि हे सुद्धा ना म्हणजे मी असं हाताला सगळ्या चोळते बरं का. म्हणजे उन्हाळ्यात बाहेर जाताना मी असं हाताला पण पाणी घालून थोडंसं तो रस चोळायचा. आणि हा रस आहे ना, हा साधारण 2-3 आठवडे तर आरामात राहतोच राहतो फ्रीजमध्ये असा ठेवला की काही खराब होत नाही. पण तुम्ही काढताना तो नीट वापरा, ओले हात वगैरे असं बुचकळू नका, थोडासा चमच्याने काढून घेऊन मग वापरा, म्हणजे मग तो 3 आठवडे चांगला राहतो फ्रीजमध्ये ठेवल्यावर आणि तुम्ही वापरू शकता. अगदीच वाटलं तर फ्रीझरमध्ये ठेवून आणि जास्त दिवस वापरा. तो काही मी किती दिवस काय असा पाहिला नाही, पण खडे करून वापरला तरी चालू शकतो बरं का. पण कोरफड खूप उपयोगी आहे. आता ही हळद मला साफ करायची आहे बरं का, त्याच्यात खूप माती आहे आणि त्याच्यासाठी मी हा ब्रश आणला होता बरं का. पण नंतर माझ्या लक्षात आलं की माझ्याकडं माझा खास असा हा नारळाच्या शेंडीचा ब्रश आहे, हां, तर त्यांनी साफ करायला एवढं सोपं पडतंय आणि इतकं छान साफ होतंय ते, काय सांगू. खूपच त्याच्याहीपेक्षा त्या नायलॉनच्या ब्रशपेक्षा यांनी माती सहज निघून जाते आणि काम इतकं सोपं होतंय. हे बघा, हे बघा किती साफ होतंय बघा मस्तपैकी. इतकी हळद माझी 10 मिनिटात साफ करून झाली. पालकाची पावडर बरं का पाण्यात घालून उकळून काढली, मीठ, मिरं, दालचिनी, सुंठ जराशी घातली, बास झकास सूप तयार झालं. आणि खाताना एक चमचाभर आपली साठवलेली साय असते ना ती घालायची. काय सूप पटकन होतून कसलं टेस्टी लागतं, करूनच बघा. गाजर टोमॅटो भात एकदम टेस्टी झालाय. गंमत काय झाली, घरामध्ये मटार किंवा भोपळी मिरची किंवा असं काही त्याला घालायला कोबी वगैरे काही नव्हतं. आता म्हणलं कशाचा भात करावा, पण मला आता बासमती तांदूळ बघून भात करायची लहरच आलेली. फ्रीजमध्ये बघितलं तर 2-4 टोमॅटो होते, 1-2 गाजरं होती. म्हटलं चला गाजर टोमॅटो भात करूया. असं झटकी भट थोडं आलं लसूण घातलं, कसला टेस्टी भात झालाय सांगू. मंडळी ह्या काय म्हणायचं रे याला,
गंमत.
मंडळी बिरड्याची उसळ खायला तर छान लागते, पण बिरड्या सोलायच्या म्हणजे जरा वेळ जातो. आणि त्यातूनही काय होतं माहिती आहे का, की बिरड्या सोलताना ना बरेचदा तुकडे तुकडे पडतात बरं का. ते सोलायला लागलं की तुकडे तुकडे, मागच्या वेळी माझं असंच झालं, खूप तुकडे तुकडे झाले. मग म्हटलं कारण काय आहे शोधूया बरं का. मग जरा मी लक्ष ठेवून केलं तर जेव्हा मी हे भिजवले ते दाणे, तेव्हा भिजवताना मी काय केलं, धुवून पाण्यामध्ये ठेवले 2-3 तास. 2-3 तासानंतर मी काय केलं की ते सोलायला घेतले. सोलायला घेतल्यावर म्हटलं बरं का की आपण असं इथून नखानी काढायला बघतो बरं का, असं नखानी काढायला बघतो, काय करायला बघतो, हां, असं केलं की हमखास त्याचे तुकडे होतात. हे बघा तुकडा होतो. हां, तर त्यासाठी म्हटलं आता हे काय, मग मी मागे पुढे दाबून बघितलं तर पडतं, पण तरी देखील मधून मधून त्याचे तुकडे होतात. मग मी काय केलं, हे बघा असे तुकडे होतात, तर म्हणून मग मी काय केलं, जरासा थोडंसं लक्षपूर्वक हे केलं, तर असं डावं उजवं असं तुम्ही दाबलं की सहसा तो दाणा सहज बाहेर येतो. जरा मोठी डिश घ्या म्हणजे खाली पडणार नाही. माझ्या ते लक्षात आलं नाही, मी करायला घेतलं. तर हे करताना हे बघा असं दोन्हीकडनं दाबलं की अख्खा दाणा व्यवस्थित येतो, दोन भागसुद्धा होत नाही, मोस्टली सगळा व्यवस्थित बाहेर येतं. हे बघा खाली आणि वर हा जो दाणा आहे, हे पहा हा दाणा आहे, हा असा पकडायचा आणि वरून इथे आणि खालून इथे, मागे आणि पुढे असा इथे दाब द्यायचा. हे पहा, हे पहा, तर म्हणजे मोस्टली ते, हे पहा मोस्टली ते सहज पडतात. हे पहा मी दाखवते आता, हे असं धरलं ना, हे बघा ते बाहेर काढेपर्यंतच ते होतंय. जास्त भिजलं की मात्र त्याला प्रॉब्लेम येतो, ते तुकडे पडायला लागतात. हे अक्षरशः ना दोन्हीकडनं जास्त वर वर खाली नाहीये, वर खाली डायरेक्शन नाही, अशी आडवी आडवं हा असा उभा धरायचा दाणा आणि इकडे आणि खालून इकडे असं तुम्ही प्रेस केलं की हे बघा ते सहज पडतं. हे पहा, कमीत कमी नुकसान होऊन ते येतं बाहेर. तर ही ट्रिक तुम्हाला सांगायची होती.